नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक मस्त आणि एकदम नवीन कथा सादर करणार आहे. कथेचं नाव आहे वर्ग मैत्रीण शारदा. मित्रांनो, कथेचं नाव ऐकून सदरील कथेमध्ये मी तुमच्यासोबत काय सांगणार आहे, काय शेअर करणार आहे हे तुमच्या थोडक्यामध्ये लक्षात आलं असेल. चला तर मित्रांनो, आता तुमचा जास्त वेळ न घालवता आजच्या कथेमध्ये मी तुमच्या आजची कथेचा भाग मी तुमच्यासमोर सादर करत आहे. ही कथा तुम्हाला नक्की आवडेल अशा अपेक्षेसह मी रोज सुरुवात करतो. मी अकरावीच्या वर्गात असताना माझी वर्गमैत्रीण एक शारदा नावाची नवीनच मुलगी झाली होती. वर्गामध्ये ती दिसायला खूपच आकर्षक आणि एकदम सुडेल बांध्याची होती. दिसायला तिचा रंग जरी एकदम गोरा चिट्टा नसला तरी सुद्धा नाकी डोळी ती खूपच छान होती. नाकाडोळामध्ये आणि रंगारोपामध्ये खूपच फरक. दिसायला देखणी पांढरी पाल असून जर तिचे नाक डोळे व्यवस्थित नसतील तर मात्र त्या पोरीच्या कलरचा काही उपयोग नसतो. परंतु दिसायला काळी सावळी जरी असली आणि तिचे नक्ष नाक नयन तीर सगळं काही व्यवस्थित जर असेल तर मात्र त्या पोरीकडं सगळ्या पोरांचं लक्ष जातं. माझ्यासोबत सुद्धा अगदी असंच घडलं होतं. ती माझ्या वर्गात तिची एंट्री झाली. वर्गामध्ये आल्यानंतर आमच्या शिक्षकाने तिचा परिचय करून घेतला, कारण आमच्या वर्गाची रीतच होती. वर्गामध्ये नवीन ऍडमिशन आलं की शिक्षक किंवा आमची मॅडम इतर विद्यार्थ्यांसोबत तिची ओळख किंवा त्याची ओळख करून देत असत. आता सगळीकडं जवळजवळ हे सारखंच असतं, परंतु कुठल्या कुठल्या कॉलेजला वगैरे अशी पद्धत लागू असत नाही. आता माझ्याकडे जे होतं ते मी तुम्हाला सांगत आहे. शारदा आमच्या कॉलेजमध्ये मुंबईवरून आली होती. ती तिच्या आत्याकडे शिक्षणासाठी इथे येऊन राहिली होती. आता जशी ती मुंबईहून आली असं आम्हाला आमच्या सरांनी सांगितलं, तसं अगोदर तर मी माझे डोळे मिचकावलो. खालून पासून वरपर्यंत आणि वरून पासून खालीपर्यंत, म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे नखाच्या बोटाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत मी तिला क्षणार्धामध्ये निहाळलं होतं. आणि माझीच कृती वर्गामध्ये असलेल्या कितीतरी लोकांनी म्हणजे विद्यार्थ्यांनी केली असेल. सगळे तिच्याकडं निहाळून बघत होते, कारण ती जरी रहिवाशी मुंबईची असली तरी सुद्धा तिच्यामध्ये फॅशन नावाची कसलीच चीज नव्हती. नाहीतर हल्लीच्या पोरी दोन दिवस नातेवाईकाकडे मुंबईला किंवा पुण्याला जाऊन आल्या की बस, आयब्रो काय करतात, ते तोंडाला ओठाला लिपस्टिक काय लावतात, ते मेहंदी काय वरबडतात, केसांचे वेगवेगळ्या आकाराचे कट काय करून येतात, एक ना अनेक फॅशन पोरींच्या मध्ये येत असते. आणि सगळ्यात जर महत्वाचं सांगायचं म्हणलं ना तर पोरींच्या ह्या फॅशन बद्दल बोलायला नकोच, कारण फॅशन करणं हा पोरींचा जन्मसिद्ध जणू हक्कच असतो. त्याच्यामुळं आपण त्याच्याबद्दल बोलून आपण आपला टाइम वेस्ट करू इच्छित नाही. एकंदरीत तिचं राहणं एकदम साधं भोळं होतं. तिचा स्वभाव खूपच चंचल होता आणि ती लवकर कोणामध्ये मिसळणार नाही हे एक तिचं गुपित होतं, कारण ती जशी वर्गात आली तशी ती गप्प बसून होती. कोणासोबत जास्त बोलणं नाही, आपल्या कामाशी काम. एक दिवस गेला, दोन दिवस गेला, चार दिवस गेले. अगोदर तर आमच्या काही मित्रमंडळीला, मैत्रिणीला आणि मला सुद्धा वाटलं होतं की हळूहळू ती आमच्यामध्ये रममाण होऊन जाईल, परंतु असं काही झालंच नाही. ती तिच्याच विश्वामध्ये हरवून गेली होती. कॉलेजची स्टडी, शिक्षक आणि तिचं घर, बस. याच्या व्यतिरिक्त जणू की तिची दुनिया काही दुसरी नव्हतीच. मग एके दिवशी मी सुजाता नावाच्या माझ्या मैत्रिणीला विचारलं. मी तिला म्हणालो, सुजाता, आपल्या वर्गामध्ये नवीन आलेला प्राणी थोडासा विचित्रच वाटतोय ना? तशी ती मला म्हणाली, प्राणी? आपल्या वर्गात कुठला प्राणी आलाय? मग मी तिला म्हणालो, अगं प्राणी म्हणजे तोच ग, नवीन ऍडमिशन आपलं. मित्रांनो, अशाच प्रकारचं बोलणं नेहमी शारदाबद्दल आमच्या वर्गामध्ये चालायचं. वर्गामध्ये काय, सगळ्या कॉलेजमध्येच ती चर्चेचा विषय होती. एवढ्या मोठ्या सिटीमध्ये राहून सुद्धा तिचं साधं भोळं राहणं याच गोष्टीवर अनेक वेळा तर चर्चा असायची आणि तिच्यासोबत मैत्री करायला पण भरपूर लोक टपलेले होते. मग आता तो जो विषय होता तो इकडचा तिकडचा असा वर्गामध्ये होत राहायचा. मग एके दिवशी असं झालं की मी एकदा घराकडून कॉलेजकडे निघालो होतो. त्यावेळेला मी माझ्या बाईकवरून जात होतो. मला वाट रस्त्यामध्ये शारदा भेटली. ती मला म्हणाली, कॉलेजकडे जात आहेस का रे? मी चटकन गाडीला ब्रेक केलं आणि तिला म्हणालो, हो चल ना, तुला मी लिफ्ट देतो. ती मोठ्या आनंदानं माझ्यासोबत यायला तयार झाली. आता कसं यायला तयार झाली काय ते मला माहित नाही, परंतु माझ्या गाडीवर ती बसली. जसं मी तिला कॉलेजच्या आवारात आणून सोडलं तसं माझ्या काही मित्रांनी बघितलं आणि त्यांनी आम्हाला गराटा घातला. मला माझ्या मित्रांनी विचारलं, हिला पण गटवलंस का रे? तसं ती माझ्याकडे बघू लागली. मग लगेच मी म्हणालो, हिला पण म्हणजे? मग लगेच माझा एक मित्र म्हणाला, अरे हिला पण म्हणजे, अरे ही बाहेर गावून आली ना, बाकीच्या तू मित्रमैत्रिणींना लिफ्ट देतोस, तुझा स्वभाव खूप छान आहे, परंतु ही पण तुझ्या गाडीवर बसली का? ही नाकावर माशी सुद्धा बसू देत नाही शारदा, एवढी नाकशिडकी आहे आणि तुझ्या गाडीवर बसून आली म्हणून आम्ही तुला विचारलं. मित्रांमध्ये थोडासा हाशा पिकला, थोडीशी कॉमेडी जोक तर कॉलेजच्या लाईफमध्ये होतच असतात. मित्रांनो, मी तिला खालून वरपर्यंत बघू लागलो, तशी ती पण माझ्याकडे मला निहाळून बघू लागली. तिच्यापासून माझ्यामध्ये आणि शारदामध्ये थोडं थोडं बोलणं होत होतं. जसं कॉलेज सुटलं तसं ती माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, मी तुझ्या घराच्या पलीकडच्या गल्लीमध्ये राहते, मला घरापर्यंत घेऊन चल ना. मी म्हणालो, का ग, इतके दिवस तू मला कधी बोलली नाहीस, काही नाही, आणि आज सकाळपासून मात्र खूपच पुळका आलेला दिसतोय, आणि इतके दिवस बोलायला तुला काय झालं होतं? मी का तुला बोलू नको म्हणलो की गाडीवर येऊ नको म्हणलो? तशी ती मला म्हणाली, अरे तुझी बहीण स्वाती आहे ना, ती माझी खास मैत्रीण झाली आहे. काल ती मला भेटली होती, तिनं मला तुझ्याबद्दल भरपूर काही सांगितलं. मी म्हणालो, म्हणजे स्वातीनं तुला सांगितलंय का माझ्या गाडीवर जा म्हणून? ती म्हणाली, हो ना, तुझ्या बहिणीनं मला सांगितली तुझ्या गाडीवर येत जा, येणं जाणं करत जा म्हणून.
मी मनातल्या मनात स्वातीचे आभार मानले आणि आता हा पण माल आपल्याला मिळेल अशा अपेक्षेसह तिच्याकडे बघू लागलो. जसं मी तिच्याकडे एकटक बघू लागलो तशी ती मला म्हणाली, का रे एवढा का मन लावून बघतोयस? तसं मी तिला म्हणालो, काय झालं, बघितलं म्हणून काय होतंय, मला तू आवडलीस, छान वाटलीस म्हणून जरा तुझ्या शरीरयष्टीकडे बघत होतो. हे बघ, सगळ्या पोरांचं एकच ध्येय असतं, ते म्हणजे स्त्रीचं शरीर. त्या शरीराचे एकदा लचके तोडाय मिळाले की मग तिच्यातला इंटरेस्ट सगळा काही कमी होतो. परंतु तुला खरं जर सांगायचं म्हणलं ना तर एक ऐकून घे. मी म्हणालो, हो सांग ना. मग ती मला म्हणाली, मला तुझ्यासोबत फक्त मैत्री करायला आवडेल, बाकीच्या गोष्टीची जर तू माझ्याकडून अपेक्षा करत असलास तर तू एका साप चुकीच्या मुली मुलीची निवड केली आहेस, हे आत्ताच लक्षात असू दे. मी म्हणलो, का ग, मी तुझ्याकडून काही अपेक्षा केली का? का तुला म्हणलो मी कुठं जायचंय फिरायला वगैरे, कुठं डेटिंगवर येतेस का, असं मी तुला एक शब्द तरी बोलला का? ती मला म्हणाली, नाही, तू माझ्याकडे मगापासून थोडा वेगळ्या नजरेने बघतोयस. आता तर म्हणलास ना तुझी शरीरयष्टी निहाळत होतो. माझी शरीरयष्टी निहाळायचं काय त्याच्यामध्ये? जसं रूप देवानं दिलंय तशीच माझी शरीरयष्टी आहे ना, ह्याच्यामध्ये वेगळं काय आहे? मी तिला म्हणालो, हे बघ शारदा, मला तुझ्यासोबत बहस करायची इच्छा नाही, फक्त तुला एक मी माझी चांगली मैत्रीण म्हणून मी तुझी चॉईस केली आहे, बस, बाकीचं काय नाही. आणि तुझी शरीरयष्टी याच्याकडं याच्यासाठी बघत होतो की देवानं तुला एवढं मस्त शरीर दिलंय, परंतु तू त्याचा चांगला नीटपैकी वापर करत नाहीस. ती मला म्हणाली, का आता उघडी होऊन नाचू की काय, काय करायचं आणखीन त्याचा चांगला वापर? आणि हे बघ, तू माझ्या शरीराला न्याहाळत जर असलास ना तर मग मात्र उद्यापासून तुझ्या गाडीवर पण येणार नाही. राहू दे, मी स्वातीला सांगते, तुझा भाऊ पण बाकीच्या पोरी बाकीच्या पोरापोरीप्रमाणेच आहे, त्याला पण बाकीच्या पोरांना जे पाहिजे असतं ना तेच त्याला पण पाहिजे. तिचं बोलणं ऐकून मी तिला म्हणालो, हो शारदा, तू एकदम बरोबर आहेस बघ, स्वातीसोबत तू हा विषय शेअर करायलाच पाहिजेस. आणि हो, तू स्वातीला सांगून टाक माझी वागणूक चांगली नाही म्हणून. ती थोडीशी हसली आणि मला म्हणाली, कालच सांगितलंय स्वातीनं मला. मी म्हणालो, काय सांगितले तिनं? तर ती लगेच म्हणाली, तुझा स्वभाव कसा आहे, तू किती नाकझाड आहेस, तू कुठल्या पोरीला भाव देत नाहीस, कोणाला डिमांड देत नाहीस, हे सगळं काही तिनं मला सांगितलंय. म्हणूनच तिच्या सगळ्या गोष्टींचं मी रात्रभर विचार करत होते आणि विचार करून करूनच मी ह्या निर्णयावर पोहोचले की ह्या गावामध्ये किंवा आपल्या पूर्ण कॉलेजमध्ये मैत्री करण्यासारखं जर कोण आहे म्हणलं तर एकटा राजेश पाटील, बस. मला तुझ्याशिवाय कोणासोबत बाकीच्या फिरायला आवडणार नाही किंवा कोणासोबत मैत्री पण करायला आवडणार नाही, कारण मेले सगळे पुरुष सारखेच असतात. मग मी म्हणालो, मी सुद्धा त्यापैकीच एक आहे का? ती म्हणाली, काय बाबा, अरे मी तुला असं म्हणले का? मी फक्त एवढंच म्हणले की सगळे पुरुष सारखे असतात आणि तू सगळ्यांपेक्षा वेगळा काहीतरी आहेस असं मला वाटलं ना, म्हणून तर मी तुझ्यासोबत तुझ्या गाडीवर लिफ्ट घेतले, तुझ्यासोबत यायला तयार झाले आणि तू मात्र भलता सलताच विचार करत आहेस. फक्त तुला एवढं स्पष्टपणे मी सांगू इच्छिते की मी तुझी गर्लफ्रेंड वगैरे नाही बनू शकणार.
कारण माझ्या अभ्यासाप्रमाणे बरीच पोरं असंच करतात. माझ्या अनेक मैत्रिणीसोबत हा प्रकार घडलेला आहे. अगोदर मैत्रीण म्हणून ठेवतात आणि लगेच तिच्याकडून सगळ्या काही गर्लफ्रेंडच्या अपेक्षा ठेवतात. कुठेतरी डेटिंगवर जायचंय, पिक्चरला जायचंय, इथं जायचंय, तिथं जायचंय, नाही त्या अपेक्षा करतात आणि मग वाढतात ते कुटाने. माझ्या घरी जर असं काही माहीत झालं ना तर माझे पप्पा मला कापून काढतील. मग मी म्हणालो, भवानी तुझे पप्पा तुला कापून काढतील आणि माझ्या बापानं काय मला पोरी पटवायचं लायसन दिलं आहे की काय? ती हसली आणि मला म्हणाली, अरे मी तुला असं कुठं म्हणलं, तुझे विचार खूप छान आहेत, तू सजोळ आहेस, सगळ्या गोष्टी तुझ्या माझ्या मॅच होतात, जसे विचार माझे आहेत ना तशाच विचाराचा तू सुद्धा आहेस, हे मला पटलंय, म्हणून तर मी तुझ्यासोबत मैत्रीचा हात पुढे केला. मी स्वतःहून तुला लिफ्ट मागितली आणि कॉलेज सुटल्यानंतर सुद्धा मी स्वतःहून तुझ्या मागे येऊन बसले, बरोबर आहे ना? मी म्हणालो, हो अगदी बरोबर आहे बघ. मी तिला पुढे म्हणालो, आणि हे बघ शारदा, माझ्याकडून तुझ्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही. तू म्हणतेस ना गर्लफ्रेंड वगैरे बनणार नाही, तर नको, मला पण इच्छा नाही, परंतु तुझी जर इच्छा असली ना मला बॉयफ्रेंड बनवायची तर मग मात्र तू बिनधास्तपणे सांगून टाक. माझ्याकडे जर सांगायचं नसलं तर तू स्वातीकडे सांगू शकतेस. आमच्या दोघा बहीण भावामध्ये सगळ्या गोष्टी ओपनली असतात. आम्ही दोघं एकमेकापासून काहीच लपवत नाही. माझं जर कुठं काय असेल किंवा मला जर कुठली मुलगी आवडली तर मी बिनधास्तपैकी तिला सांगतो आणि तिचं पण तसाच व्यवहार आहे. ती पण तिच्या मनामध्ये कुठली कसलीच गोष्ट ठेवत नाही. तिला कशी तरी लाडीगोडी लावून एकदा का आपल्या पट्ट्यात घेतली की नंतर आपली सेटिंग करून द्यायला स्वाती तर आहेच, हे मला माहित होतं. त्याच्यामुळं तिच्यासोबत होईल तेवढं व्यवहार वाढवायचा होता. तिच्यासोबतची मैत्री मला वाढवायची होती. तिच्यासोबत आपल्या दोघांमध्ये क्रॉसिंग कशी होणार नाही एवढ्या गोष्टीची मी जाणीवपूर्वक काळजी घेत होतो. मग आम्ही दोघे गप्पा मारत मारत घरापर्यंत येऊन पोहोचलो. माझ्या घराजवळ ती उतरली तशी स्वाती चटकन घराच्या बाहेर बसली होती. ती चटकन आमच्या जवळ आली आणि मला म्हणाली, काय राजेश, नवीन गर्लफ्रेंड पटवलीस की काय? आणि ती मोठ्यानं हसली. मी तिला म्हणालो, हे बघ स्वाती, आता येतानाच हिने मला सांगत होती की मी गर्लफ्रेंड वगैरे काही बनणार नाही आणि ही तुझी मैत्रीण आहे हे पण तू मला सांगितली नाहीस. अरे काल पाणी भरायला मी हापशावर गेले होते ना, त्यावेळेलाच हिची माझी भेट झाली आणि सहज हिचा स्वभाव वगैरे मला खूप आवडला म्हणून अगदी सहजपणे मी तिला विचारलं, कुठल्या कॉलेजला आहेस, काय करतेस, गावामध्ये राहायला कधी आलीस, कुणाच्या घरी राहतेस? आणि तिने मला बरीच माहिती दिली. सगळं काही सांगतानाच तिने मला कॉलेजचं नाव पण सांगितलं आणि मला चटकन लक्षात आलं तू पण त्याच कॉलेजला आहेस ना. म्हणून मी तिला सांगितलं माझा भाऊ राजेश पाटील पण त्याच कॉलेजला आहे. मग तिनं वर्ग विचारला आणि मी तुझा वर्ग सांगितले आणि काय धमाल, तुम्ही दोघे एकाच वर्गात आहात हे मला तिच्याकडूनच माहीत झालं. तू तर वर्गामध्ये नवीन पाखरू आला आहे असं मला काही सांगितलंच नाहीस. मी तिला म्हणालो, म्हणजे माझ्या वर्गात नवीन पाखरू आला आहे असं सांगितलं की तू काय माझी सेटिंग लावून देणार होतीस का? ती हसली आणि मला म्हणाली, काय यार राजेश, तुला तर जेव्हा बघल तेव्हा सेटिंगच पडले बघ, काय सेटिंग मध्ये राहिले रे आणि काय एवढा विचार करायचे, सेटिंग काय, मैत्रीण काय आणि गर्लफ्रेंड काय एकच ना.
मी म्हणालो, हो, परंतु मैत्रिणीमध्ये आणि गर्लफ्रेंडमध्ये भरपूर फरक असतो बघ. ती मला म्हणाली, असू दे फरक, सगळे फरक व्यवस्थितपणे व्हायला आणि अंतरामध्ये दोघांमधलं अंतर कमी व्हायला बराच वेळ जात असतो. सगळं काही एकदाच यशा- यशाचं शिखर गाठता येत नसतं. आमच्या दोघांमधलं बोलणं ती शारदा एकदम मन लावून ऐकत होती. आता आमच्या दोघातलं बोलणं जे होतं ती एक ती त्या बोलण्याचं आकलन करत आहे असं मला वाटत होतं. मी तिघे बाहेर उभे राहून बोलत असतानाच माझी आई बाहेर आली. ती मला म्हणाली, काय राजेश, रस्त्यावर उभारून काय बोलत उभारलास? या ना घरात, बोलव तिला पण. मला आत्ताच स्वातीनं सांगितली होती की तुझ्या वर्गामध्ये पाठीमागच्या गल्लीमध्ये राहायला आलेली नवीन मुलगी तुझ्याच वर्गात आहे म्हणून. मी म्हणालो, हो का, म्हणजे माझ्याबद्दलच चर्चा तुम्ही दोघी करतात का माईली की? आई हसली आणि तिला म्हणाली, तुझं नाव काय ग, शारदा का? ती म्हणाली, हो शारदा. आई म्हणाली, आणि तुझी आई तर म्हणत होती आमची सरू पण त्याच कॉलेजला आहे म्हणून. ती लगेच म्हणाली, हो ना, मला घरचे सगळे सरू म्हणतात, परंतु माझं नाव कॉलेजमध्ये शारदा आहे. आता आम्ही सगळेजण आईच्या आग्रहास्तव घरामध्ये आलो. आई, स्वाती आणि शारदा तिघीजणी गप्पा गोष्टी करत होत्या, तर मी फ्रेश होण्यासाठी वॉशरूमकडे निघून गेलो. मित्रांनो, आता मला माहीत झालं होतं स्वाती माझी आणि शारदाची नक्की सेटिंग लावून देणार, आणि ती जरी लावून देणार नसली ना तर मी मात्र स्वातीच्या सहाय्यानं शारदासोबत सेटिंग करूनच घेणार होतो, कारण शारदा मला खूपच आवडली होती. जसं मी वॉशरूम मधून बाहेर आलो तसं स्वाती मला रस्त्यामध्येच भेटली. वॉशरूमच्या दरवाजामध्येच ती बाहेर उभी होती. रस्त्यामध्येच ती मला भेटल्यानंतर ती मला म्हणाली, काय राजेश, फुलपाखरू मात्र खूपच मस्त गटवलं आहेस हं? मी तिला म्हणालो, मी तर तिला गटवलं नाही, परंतु तू मात्र तिची चांगली सेटिंग लावून दिली आहेस. पुढची पण सेटिंग लावून दे, म्हणजे मला तिच्याकडून सगळं काही मिळेल. ती मला म्हणाली, ती छान तर आहे रे, परंतु खूपच नाकझाडी आहे, तिला रुळावर यायला बराच वेळ लागणार आहे. मग मी स्वातीला म्हणालो, मी काय लगेच आजच्या रात्री तिला मुक्कामाला घरी बोलव असं म्हणत नाही, तिच्यासोबत जरा मैत्री वाढव, थोडं सेटिंग कर आणि तिला जरा घुलवून माझ्या पट्ट्यात आणून दे ना. स्वाती मला म्हणाली, त्याच्या बदल्यात मला काय मिळणार आहे? मी म्हणालो, तू जे मागशील ना ते मी देतो. मग स्वाती मला म्हणाली, का रे, तुला माझा कलर आवडत नाही का? ते काळं पाखरू तुला कशामुळे आवडलं? मी म्हणालो, ते काळं पाखरू नाही, ती काळी मैना आहे, आणि काळ्या मैनेमध्ये मैनेच माझ्या जीवाची आता दैना करून टाकली आहे बघ. माझ्या बोलण्यावरून स्वातीच्या लक्षात आलं होतं मला शारदा खूपच आवडली आहे. ती मला म्हणाली, तुझ्या जिभेचे चोचले खूप लवकरात लवकर
पूर्ण करायचा मी प्रयत्न करते.
तिला लवकरात लवकर तिच्यासोबत माझी सेटिंग करून द्यायचं स्वातीनं कबूल केलं. मित्रांनो, त्यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. कथा खूपच मस्त आणि एकदम मजेदार आहे, तसंच एकदम शंभर प्रतिशत सत्य आहे. चला तर भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये. Bye bye.